आज आपण इथे पालकचे पळी पापड बनवलेले आहेत. अगदी चौपट असे फुलणारे इथे पालकचे पळी पापड झालेले आहेत. सर्वात सोपी आणि सोयीस्कर अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या पद्धतीने करून बघा, तुमचे palak papad अजिबातही बिघडणार नाहीत. पळी पापड अगदी परफेक्ट तयार होतील आणि झटपट असे तयार होतील. तर तुम्ही पाहू शकताय अगदी कढईवर असे हे पापड तयार झालेलं आहे आणि खूपच क्रिस्पी असं झालेलं आहे. अगदी बॉबीसारखा हा पापड तयार होतो, खूपच सुंदर. तुम्हाला मी याचा आवाजही ऐकवते. एकदम बॉबीसारखे आणि अतिशय सोयीस्कर सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. आपण पापडचे पीठ शिजवून जर त्याचे गोळे बनवून जर ते लाटून घेतले तर त्यासाठी खूप वेळ लागतो, पण हे पळी पापड या पद्धतीने केले तर अतिशय सोप्या पद्धतीने तयार होतात आणि एकदम झटपट असे तयार होतात. वेळही खूप कमी लागतो आणि 1 किलोचे पापड जवळजवळ 1 तासामध्ये तयार होतात. खूपच सुंदर रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्कीच फॉलो करा. मी Priya, Unique recipe with प्रियामध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी इथे घेतलेले आहे जवळजवळ 2 जोडी पालक घेतलेला आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा असं घालून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर आता हे सुरुवातीला मिक्सरला बारीक केल्यानंतर यामध्ये वाटीनंच मोजून घ्यायचं आहे. पाणी घेतलेलं आहे पाव वाटी. हे पाणी घालून हे व्यवस्थित मिश्रण बारीक करून इथे आपण घेणार आहोत. तर हे 2 जोडी पालक व्यवस्थित परफेक्ट आहेत 1 किलोच्या पालक पापडासाठी. तर आता हे बघा, हे पालक आपण बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये आता पीठ मोजून घ्यायचं आहे. तरी मी इथे
1 किलो तांदळाचं पीठ आपण इथे मोजून घेणार आहोत
आणि हे मी वाटीच्या साहाय्याने मोजणार आहे. यामुळे काय होतं, आपल्याला पाण्याचं प्रमाण समजतं. तर इथे हे बघा 3 वाटी झालेले आहेत, 4 वाटी, आणि हे व्यवस्थित मोजूनच घ्यायचं आहे. बरोबर 4 सपाट वाटी इथे मी पीठ हे घेतलेलं आहे. तर हे बघा, आता यामध्ये आपण जे हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये आपण इथे घालून घेणार आहोत. तर हे पालकमध्ये तुम्ही मिरचीचं प्रमाण अजूनही वाढवू शकता, पण एवढं प्रमाण थोडंसं टेस्टसाठी पुरेसं आहे. तर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही 4 ते 5 मिरच्या घेऊ शकता. आता इथे आपल्याला हे पीठ सरसरीत करायचं आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण बघून घ्या व्यवस्थित. 1 वाटी इथे पाणी व्यवस्थित घालून सरसरीत केल्यानंतर गाठी होत नाही, त्यामुळे पाण्याने आधीच थंड पाण्यात सरसरीत करून घ्यायचं आहे. तर इथे 2 वाटी घातलेले आहेत, तिसरी वाटी आपण इथे पाणी घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे बघा, आता इथे 4 वाटी पाणी म्हणजे पाव वाटी आपण मिश्रणासाठी वापरलेलं होतं आणि इथे पाऊण वाटी पाणी इथे घेतलेलं आहे. तर इथे जवळजवळ आपण 4 वाटी पाणी घेणार आहोत. तर या पाण्यात जरी भागलं नाही तर अजूनही पाणी आपण वाढवून घेणार आहोत. तर आता एवढ्यामध्ये व्यवस्थित हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत.
व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्येच हे असं पीठ व्यवस्थित भिजवून घेतलं की पिठामध्ये गाठी होत नाहीत आणि आपल्याला हटायसाठी सोपं जातं. पीठ हे जेवढं जास्त व्यवस्थित असं शिजवून घ्याल तेवढे पापड आपले व्यवस्थितच तयार होतात. त्यामुळे इथे आपण थंड पाण्यामध्येच हे पीठ असं भिजवून घेणार आहोत. तर हे घट्ट वाटत आहे, यामध्ये आपण अजून पाणी वाढवून घेणार आहोत. तर इथे हे बघा 5वी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. अजून 1 वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत पुढे. तर हे बघा इथे आता व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात, एक एक वाटी पाणी ॲड करत. आणि हे बघा अजून 1 वाटी पाणी इथे आपण घालून घेऊयात. पीठ थोडंसं घट्टच वाटत आहे, त्यामुळे पिठाचं प्रमाणानुसार इथे पाणी घालून आपण इथे घ्यायचं आहे. तर इथे जवळजवळ 6 वाटी पाणी इथे आता घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असे भिजलेलं आहे, अगदी सरसरीत असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. एकजीव असं व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता हे बघा व्यवस्थित असं सरसरीत पीठ झालेलं आहे, अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत पिठामध्ये. हे असं व्यवस्थित मिक्स करून आपण ठेवून घेऊयात. 10 मिनिट असंच हे पीठ बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि आता तोपर्यंत आपण इकडे पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर हे बघा इथे पीठ आता व्यवस्थित आता भिजवून घेतलेलं आहे. आपण खालून वरून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता 20 मिनिट हे पीठ असंच बाजूला ठेवून घेणार आहोत. तरी मी इथे जाडबुडाचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये हे बघा 1 वाटी, 2 वाटी, 3 वाटी, 4 वाटी, 5 वाटी, 6, 7, 8, 9, 10.
इथे आता सुरुवातीला 10 वाटी पाणी आपण घेणार आहोत. लागेल तसं पाणी आपण नंतर घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 10 वाटी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. या 10 वाटी आणि आपण मिश्रणासाठी 6 वाटी पाणी म्हणजे आतापर्यंत 16 वाटी पाणी आपण इथे वापरलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आता 2 चमचे मीठ आणि 1 चमचा पापडखार आणि त्याचबरोबर 2 चमचे तीळ घालून घेणार आहे. तीळ तुम्ही स्किप केले तरी काहीच हरकत नाही, पण तिळामुळे पापड खूप छान लागतो देखील खाताना. तर इथे मी 2 चमचे तीळ घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून इथे घेणार आहोत. आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित इथे आपण सरसरीत करून घेतलेलं आहे. आता हे पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि यामध्ये पीठ हळूहळू सोडून आपण इथे घेणार आहोत. तर हे बघा पीठ आपलं सरसरीत झालेलं आहे. ते आता यामध्ये एक एक पळीच्या साहाय्याने असं घालून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. पटकन मोकळं होतं, अजिबात गाठी होत नाहीत.
तर हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता डायरेक्ट आपण मिश्रणच यामध्ये सोडून घेऊयात आणि हे मिश्रण व्यवस्थित अजून सरसरीत होण्यासाठी यामध्ये अजून 1 वाटी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे 7 वाटी पाणी आपण या मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे पीठ सरसरीत बनवण्यासाठी. आणि हे बघा हे असं सोडून घ्यायचं आहे, हळूवार असं सोडून घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं हटून इथे घ्यायचं आहे. एका साईडून पळीच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे आणि एका साईडून असं हे पीठ आपण यामध्ये घालून घेत आहोत. तर इथे जवळजवळ 17 वाटी पाणी आतापर्यंत झालेलं आहे. हे व्यवस्थित आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तर काय होतं, हे आपण जे khiche papad तयार करतो यामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित लागतं आणि जसं आपण तयार करतो ना तसं पाणी आपण कमी जास्त यामध्ये आपल्या मनानुसार आपण ठरवून घेऊ शकतो. आपल्याला समजतं देखील करताना की पिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण किती घ्यायला हवं इथे. तर हे बघा इथे आता 17 वाटी पाण्यामध्ये हे पीठ असं व्यवस्थित असं झालेलं आहे. आता हे आपण हलवत राहायचं आहे, पीठ असं शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ 30 ते 40 मिनिट आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. एकदम कमी गॅसवर मधून मधून हलवून घ्यायचं आहे. आणि आता एका बाजूला 4 वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. लागेल असं आपण पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. लगेच सर्वच पाणी जर यामध्ये घातलं ना की एकदम पातळ असं पीठ तयार होतं, आपल्याला समजत नाही की एकदम पातळ असं पीठ झालं की ते व्यवस्थित असं होत नाही, त्यामुळे ते जास्त शिजवायला लागतं, त्यामुळे गॅससुद्धा जास्त जातो. त्यामुळे काय करायचं आहे, 4 वाटी पाणी एक्स्ट्रा मी ठेवलेलं आहे बाजूला, लागलं तर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे पहा आपण आता हे पीठ व्यवस्थित असं बघून घेऊयात. हे बघा, तर आता इथे 2 वाटी पाणी अजून ॲड करून घेतलेलं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं शिजवून आपण घेत आहोत. जवळजवळ 2 वाटी पाणी इथे 20 मिनिटांनंतर लागलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे त्यामुळे मी 2 वाटी पाणी ॲड करून घेतलेलं होतं आणि हे व्यवस्थित आता शिजवून आपण इथे घेणार आहोत. जवळजवळ 40 मिनिट पीठ मी व्यवस्थित असं हलवत हलवत शिजवून घेतलेलं आहे, तेव्हा हे परफेक्ट असं हे पीठ शिजलेलं आहे. तर इथे जवळजवळ आपल्याला 17 वाटी आणि नंतरच्या 2 वाटी म्हणजे 18 19 वाटीपर्यंत पाणी लागलेलं आहे. म्हणजे 4 वाटी आपल्याला तांदळाच्या पिठासाठी जवळजवळ 19 ते 20 वाटी पाणी इथे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्तीचं प्रमाण घ्यायचं नाही, असं हळूवार व्यवस्थित करत करतच पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वाढवून घ्यायचं आहे. आणि एवढं पातळसर असं पीठ झालं की यामध्ये पापड असे घालून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे बघा व्यवस्थित असे इथे पापड आपले तयार होत आहेत आणि पाण्याचं प्रमाणही तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही आणि आपले हे palak papad सुद्धा खूप छान असे तयार होत आहेत. बऱ्याच रेसिपींमध्ये असं सांगतात की 1 वाटीला 7 वाटी पाणी घ्या, पण ते प्रमाण भरपूर होईल, भरपूर असं पातळसर असं पीठ होईल आणि ते हटता हटता जास्त वेळ जातो आणि गॅसही खूप जातो. त्यामुळे पाणी हे तुम्ही व्यवस्थित असं मोजून मोजून घ्यायचं आहे, पण टप्प्याटप्प्यामध्येच ॲड करायचं आहे. आपल्याला समजतं की आपल्याला हे पीठ जास्त घट्ट होत आहे किंवा जास्त पातळ होत आहे. त्यामुळे हे बघा असं हे पीठ व्यवस्थित घट्टसर पिठामध्ये पाणी ॲड करत करत असं आपण हे पातळ बनवलेलं आहे आणि 40 ते 45 मिनिट हे पीठ व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लगेच जाऊन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. आणि परफेक्ट रेसिपी आहेत, विश्वासपूर्ण आहेत, तुम्ही करून पाहू शकता, अजिबातही चुकणार नाहीत. तर हे बघा इथे सर्व पापड आपले वाळून तयार आहेत. मी तुम्हाला तळून दाखवते. खूप सुंदर आपला इथे पापड तयार झालेला आहे आणि किती सुंदर फुलला देखील आहे. खूप छान इथे कढईभर असा पापड इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी चौपट असा फुललेला आहे. कढईभर पापड आपला इथे तयार झालेला आहे. तर ही पापडची रेसिपी अतिशय परफेक्ट आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. palak papad विकत आणायची गरज नाही, घरच्या घरी अगदी फक्त एका तासामध्ये palak papad हे तयार करून बघा. तर हे palak papad खूपच बॉबीसारखे असे मस्त असे झालेले आहेत. सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवलेला आहे याचा आवाजही. तर ह्या पापडची रेसिपी आवडली आहे ना तर लगेच जाऊन लाईक करा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.